तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत एक जी आर आपल्याकडे आलेला आहे. तर चला मग आता आपण पाहूया या जी आरमध्ये कशा प्रकारची माहिती आहे. हा जी आर ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा आहे, चार. तर इथे आहे प्रस्तावना. प्रस्तावना म्हणजे काय, जे अतिवृष्टी, चक्रीवादळ किंवा यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे हे डोळ्यासमोर ठेवून या गोष्टीचा विचार करून एक शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि तो शासन निर्णय काय आहे आता आपण ते पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे दिलेला आहे शासन निर्णय. तर ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये नऊशे सत्तावन्न सत्त्याण्णव कोटी चार लक्ष छत्तीस हजार इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर जे ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये जे नुकसान झालेले आहे विविध जिल्ह्यांमध्ये, ते त्यांच्यासाठी एवढी मोठा एवढा मोठा निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत मंजुरी या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यसन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. तर तीन नंबर आता आपण वाचत आहोत. संदर्भिन अनुक्रमांक एक येथे नमूद दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँकेत बँकेच्या खात्यात निधी वितरित करण्यात यावा. तर सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानीकरिता विविध सॉरी नुकसानाकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेली निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. त्याच्यानंतर शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवर्षीय पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादित असल्याची खातरजमा करण्यात यावी. तर कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुक्ती होणार नाही याची तहसीलदार व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षपणे काळजी घ्यावी. वरील खर्च करताना संदर्भित सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्या प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी. तर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्याच्या नंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेगवेगळ्या निर्गमित केलेल्या आदेशांद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकेंना खर्च खात्यात, कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये. याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. तर अशा काही प्रकारची माहिती जी आहे या निधी वितरणाबाबतची याच्यामध्ये दिलेली आहे. एकूण जो नुकसान भरपाई झालेली, एकूण जे नुकसान झालेलं आहे ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये, त्यासाठी खूप मोठा निधी जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि या होत्या त्याच्यातल्या काही महत्त्वपूर्ण सूचना. या ज्या सूचना ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी एकच गोष्ट महत्त्वाची होती आणि ती म्हणजे की ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी तब्बल नऊशे नव्याण्णव कोटी चार लक्ष छत्तीस हजार इतका निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत शासनाने मंजुरी दिलेली आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारची होती यामधील माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.